श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय 24. भर्तरीची जन्मकथा, त्याचे बालपण व आईबापांचा वियोग. एके दिवशी सायंकाळी सूर्याची व उर्वशीची नजरानजर होऊन सूर्यास कामाने व्यापून टाकिल्यामुळे वीर्यपात झाला. ते वीर्य आकाशांतून पडतांच वाऱ्याने त्याचे दोन भाग झाले. त्यांपैकी एक भाग लोमेश ऋषीच्या आश्रमांतील घटामध्ये होऊन त्यापासून अगस्तीचा देह उत्पन्न झाला. दुसरा भाग कौलिक ऋषीच्या आश्रमास आल. त्यावेळेस तो भिक्षा मागावयास बाहेर जात होता. तो आपल्या भिक्षापात्र अंगणात ठेवून दार लावीत होता. इतक्या अवकाशांत ते वीर्य त्यांत येऊन पडले. हे ऋषीच्या पाहण्यांत आले. त्यावेळी हे वीर्य सूर्याचे आहे असे तो समजला. 3103 वर्ष लोटण्यानंतर ध्रुमिननारायण या पात्रांत संचार करील. यास्तव हे नीट जपून ठेवले पाहिजे असा विचार करून त्याने ते भिक्षापात्र नीट जपून ठेवले. या गोष्टीस बहुत वर्षे लोटल्यानंतर पुढे कलियुग सुरू झाले. नंतर त्या ऋषीने ते पात्र मंदराचळाच्या गुहेत तोंडाशींच नेऊन ठेविले आणि आपण निघून गेला. पुढे कलीची 3103 वर्ष लोटल्यानंतर द्वारकाधीशाने ध्रुमिननारायणाच्या अवतारामध्ये त्या पात्रांत संचार केला. तो गर्भ दिवसेंदिवस वाढत जाऊन 9 महिने पूर्ण भरतांच पुतळा तयार झाला. तो त्यांत सामावेना तेव्हा त्या पात्राची दोन शकले झाली. त्यांतले मूल सूर्याप्रमाणे दैदिप्यमान होते, पण रडून आकांत करीत होते. त्याच संधीस कान्ह्य हरिण्य तेथे चरावयास आली. त्यांत एक हरिणी गर्भिणी होती. ती चरत तेथे जाऊन प्रसूत झाली. तिला दोन बाळे झाली, परंतु ती मागे पाहू लागली तेव्हा तिला तीन बाळे दिसली. ती तिन्ही मुले माझींच असा तिला भास झाला. मग ती त्यांस चाटू व हुंगू लागली. ती दोन्ही हरण्य प्यावयास लागली, पण तिसऱ्यास प्यावयाचे कसे ते माहीत नव्हते. यामुळे ते टकमक पाहू लागले. परंतु तिने युक्तिप्रयुक्तीने स्तनपान करवून त्या मुलीचे संरक्षण केले. पुढे काही दिवसांनी मूल रांगू लागले. तिन्ही मुले एके ठिकाणी ठेवून ती हरिणी चरावयास जात असे, तरी तिचा सर्व जीव मुलांवर होता. ती घडोघडी येऊन त्यांस पाहून पुन्हा चरावयास जाई. याप्रमाणे 3 वर्षे लोटली. मग तो हरिणामध्ये जाऊन झाडपाला खाऊ लागला. तो निरंतर आपल्या आई मागे राही. अशा रीतीने त्याने तिच्या संगतीने 5 वर्ष काढली. एके दिवशी ती चौघे चरत चरत मार्गावर आली असता त्या वाटेने एक भाट आपल्या स्त्रीस घेऊन जात होता. त्याने हे मूल पाहिले. त्या भाटाचे नाव जयसिंग व त्याच्या स्त्रीचे नाव रेणुका असे होते. ती उभयता एकमताने वागत. त्यांनी सूर्याप्रमाणे तेजस्वी असा तो मुलगा तेथे पाहून अशा सुकुमार व स्वरूपवान मुलास आईबापांनी अरण्यांत सोडून दिल्यामुळे त्या मुलाविषयी त्याच्या मनात नाना प्रकारे विचार येऊ लागले. जयसिंहास पाहून हरिणी पळून जाऊ लागली व तिच्या मागून तो मुलगाही धावत जाऊ लागला. परंतु जयसिंहाने त्यास धरिले. नंतर तो त्यास म्हणाला, मुला, भिऊ नको. तुझे आईबाप कोठे आहेत ते मला सांग. मी तुला तुझ्या घरी नेऊन त्यांच्या स्वाधीन करतो. परंतु ते रडून हंबरून आकांत करू लागले व मुलगा मनुष्याच्या हाती सांपडल्यामुळे त्या हरिणीसही परम दुःख झाले.
तिला मनुष्याच्या भयाने जवळ येण्यास हिंमत होईना, म्हणून लांबूनच ती हंबरडा फोडून लागली. जयसिंग भाट मुलास म्हणाला, मुला, तू रडून असा का आकांत करून घेत आहेस? तुझे आईबाप कोठे आहेत मला सांग, मी तुला त्यांच्या स्वाधीन करीतो. पण मुलाच्या तोंडून एक शब्दसुद्धा निघेना. तो ब्या ब्या करून रडत होता. मग मुका असेल असे जयसिंगास वाटले, म्हणून तो त्यास हातांच्या खुणा करून विचारू लागला. परंतु त्या त्यास समजत नसल्यामुळे तो काहीच उत्तर देईना. सरतेशेवटी त्याने त्या मुलास आपल्या घरी घेऊन जाण्याचा निश्चय केला. मग तो त्यास खांद्यावर घेऊन जाऊ लागला. तो मुलगा ओरडून हरिणीस हाक मारीत होता व ती पाठीमागून येत होती. पण मनुष्याच्या भीतीने ती जवळ येईना. यांतल्या वम जयसिंगास काय ते कळेना. ती हरिणी जयसिंगाच्या मागून ओरडत जातच होती. ती बरीच लांबपर्यंत गेली तेव्हा हिचे पाडस रानांत चुकले असेल म्हणून ही रडत आहे असे जयसिंगाला वाटून तो मुलास घेऊन चालता झाला. मुलास घेऊन जयसिंग जात असता सायंकाळ झाल्यावर एका पदरहनी गावांत वस्तीस राहिला. त्याने तो मुलगा आपल्या बायकोच्या स्वाधीन केला. पुढे मुलास हळूहळू हरिणीचा विसर पडत चालला. त्याला थोडे खाण्य पिण्य बोलण्य चालण्य उठण्य बसण्य हे सर्व कळू लागले. अशा रीतीने तो भाट फिरत फिरत काशीस गेला. तेथे भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देवालयांत गेला. बरोबर मुलगा होता. दर्शन घेत असता लिंगातून शब्द निघाला की यावे भरतरी, तुम्ही अवतार घेऊन प्रकट झालांत, फार चांगले. हे शंकराचे शब्द ऐकले. ते ऐकून हा मुलगा अवतारी असल्याबद्दलची कल्पना जयसिंगाच्या मनात आली व हा आपल्या पूर्वपुण्याच्या योगाने आपणांस प्राप्त झाला आहे असेही त्यास वाटले. मग शिबिरास गेल्यावर त्याने हा सर्व प्रकार कांतेस निवेदन केला व आजपासून ह्याचे भरतरी नान ठेवून याचे पुत्राप्रमाणे पालन कर, ही अलभ्य जोड आपणांस प्रयत्नावांचून कर्मधर्मसंयोगाने प्राप्त झाली आहे असे सांगितले. यावे भरतरी म्हणून शंकराने का म्हटले अशी कदाचित कोणी कल्पना काढील. तशी हाक मारण्याचे कारण असे की त्याचा जन्म भरतरीमध्ये झाला म्हणून शंकराने त्याच नावाने त्यास हाक मारली. असो, शंकराच्या देवालयांतला वृत्तांत जयसिंगाने रेणुकाबाईस कळविल्यानंतर तिला परमानंद झाला. त्या दिवसापासून ती उभयता त्यास भरतरी असे म्हणू लागली. त्यांस पुत्र नसल्यामुळे त्यांची भरतरीवर अत्यंत प्रीती जडली. ती त्याचे लालनपालन उत्तम प्रकारे करीत. त्यासही आनंद होऊन तो त्यांशी त्यांच्या मनाप्रमाणे वागे. त्यांस हा मुलगा प्राप्त झाल्याने अतिशय हर्ष झाला होता. परंतु त्या मुलाच्या आईबापांस तो चुकल्यामुळे परम दुःख होत असेल, ते ह्याचा तपास करीत असतील व आपली भेट झाल्यास त्यास आपणांपासून घेऊन जातील अशी शंका त्यांच्या मनात वारंवार येई. मग ती त्याच क्षेत्रांत राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागली. भरतरीस संपूर्ण राजयोग होता. तो गावांतली मुले जमवून अनेक प्रकारचे खेळ खेळताना आपण राजा बनून दुसऱ्यांस कामदार करी. अश्वा, पायदळ, मंत्री आदी करून सर्व मुलांस निरनिराळे वेश देऊन तो राजाच्या स्वारीचा हुबेहूब थॉट आणीत असे. जसजसा योग असेल तशतशी त्याच्या हातून कृत्य घडत. एके दिवशी काठीचे घोडे करून खेळत असता भरधान पळत व तोंडाने हो हो म्हणत आणि त्यांची पाठ थोपटीत ते गाव सोडून अरण्यांत गेले.
तेथे खेळताना भर्तरीस ठेंच लागून तो उलथून खाली पडला. अगदी बेशुद्ध झाला. त्याने जेव्हा डोळे पांढरे केले तेव्हा मुले भिवून पळून गेली व हा आता मेला व भूत होऊन बोकांडीस बसेल आणि आपणांस खाऊन टाकील असे म्हणू लागली. मग सर्व मुले तेथून पळून भागीरथीच्या कांठी जाऊन विचार करू लागली की भर्तरी भूत होऊन गावांत हिंडेल व आपणांस खाऊन टाकील, यास्तव आता आपण बाहेर जाऊ नये. ज्याने त्याने आपापल्या घरींच खेळावे असा ती आपसांत विचार करून घरी गेली. इकडे भर्तरी अगदीच बेशुद्ध होऊन निश्चेष्ट पडला. त्याचे सर्वांग दगडाने ठेचून गेल्यामुळे अंगातून रक्त निघाले होते. सर्व प्रकार सूर्याने पाहिला व त्यास पुत्रमोहास्तव कळवळा आला. तत्क्षणी त्याने भूतलावर येऊन प्रेमाने मुलास उचलून पोटाशी धरिले. नंतर भागीरथीचं उदक आणून त्यास पाजले व सावध केले. मग कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहताच त्याचा देह पूर्वीप्रमाणे झाला. इतके झाल्यावर सूर्याने विप्राचा वेश घेतला आणि भर्तरीस घरी आणून पोंचविले. येताना वाटेंत भर्तरीस पोरांनी ओळखून तो भूत होऊन आला असे ती ओरडून लागली आणि भिवून घरोघरी जाऊन लपून राहिली. सूर्याने भर्तरीस घरी नेऊन रेणुकेच्या स्वाधीन केले तेव्हा ती त्यांची विचारपूस करू लागली. तो तेजःपुंज ब्राह्मण पाहून तिने त्यास आसनावर बसविले आणि म्हटले, महाराज, तुम्ही अति ममतेने या मुलास घेऊन आला आहात, त्यार्थी आपण कोठून आला व आपले नाव काय हे सर्व मनात काडीभर सुद्धा संशय न आणिता सांगावे. तेव्हा सूर्य म्हणाला, मी या मुलाचा बाप आहे, म्हणून ममतेने मी ह्यास तुझ्याकडे घेऊन आलो आहे व मी तुला या मुलास अंतःकरणपूर्वक अर्पण केले आहे. ह्यास्तव तू मनात कोणत्याही प्रकारची आकांक्षा आणल्यावांचून ह्याचे संगोपन कर. ते ऐकून तुम्ही याचे जनक कसे असे रेणुकेने विचारल्यावर तो म्हणाला, मी विप्रवेशाने तुझ्याकडे आलो आहे म्हणून तू मला ओळखले नाहीस. सूर्य म्हणून देव म्हणतात तो मी. असे सांगून मुळापासून भर्तरीची कथा सांगून त्याचे हरिणीने संगोपन कसे केले व तो त्यांच्या हाती कसा आला हा सर्व साध्यंत वृत्तांत सांगितला. शेवटी तो तिला म्हणाला, हा मुलगा आपल्याच पोटचा आहे असे मानून निर्धास्तपणे तू याचे संरक्षण कर. हा पुढे मोठमोठाली कृत्य करून लौकिकास चढेल. तुझे भाग्य उदयास आले म्हणून हा तुला प्राप्त झाला. असे तिला सांगून विप्रवेशधारी सूर्य निघून गेला. यावेळेस तिचा नवरा जयसिंग घरी नव्हता. तो येताच तिने हे वर्तमान त्यास सांगितले. ते ऐकून त्यासही परमानंद झाला. त्याच्या संशयाची निवृत्ती झाली. मग त्याचे त्यावर पूर्ण प्रेम बसले. मुलाचे वय 16 वर्षाचे होईपर्यंत ती काशींत राहिली. पुढे मुलांचे लग्न करण्याचा विचार मनात आणून ती आपल्या गावी जाण्यासाठी काशीहून निघाली. तोंडमार्गात अरण्यामध्ये चोरांनी जयसिंगास ठार मारून व त्याजवळचे सर्व द्रव्य लुटून ते चालते झाले. पतीचे दुःख दुःसह होऊन रेणुकाही गतप्राण झाली. मग भर्तरीने उभयतांना अग्नी देऊन दहन केले. तो निराश्रित होऊन शोकसागरांत बुडून गेला. त्यास शोक आवरेना व निराश्रित झाल्यामुळे तो अनेक प्रकारच्या विवंचनेत पडला. त्यावेळी कान्हिया व्यापारी व्यापारासाठी त्याच मार्गाने जात होते. ते भर्तरीस पाहून त्याच्यापाशी गेले.
त्यांना त्याची दया आली आणि त्यांनी त्यास विचारल्यावरून भर्तरीने त्यास सर्व प्रकार निवेदन केला. मग त्यांनी त्यास बोध केला की प्रारब्ध होते तसे झाले, आता तो रडून कपाळ फोडून घेतलेंस तरी ती आता पुन्हा परत येणार नाहीत. ह्या रीतीचा त्यास पुष्कळ बोध करून ते त्यास आपल्याबरोबर घेऊन गेले. ते त्यास अन्नवस्त्र देत व तोही त्यांचे कामकाज करी. असे काही दिवस लोटल्यावर व्यापाऱ्यांच्या सहवासाने त्यास आपल्या दुःखाचा थोडा थोडा विसर पडत चालला. पुढे ते काही दिवसांनी अवंतीनगरी येऊन पोचले.